नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी येणारी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या होय किंवा त्यास आषाढी अमावस्या असेही म्हणतात. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या असते, जेथे आषाढ संपतो आणि दुसऱ्या दिवशीपासून श्रावण सुरू होतो. असे म्हणतात की श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांसाठी आपण दिवे वापरतो, त्या दिव्यांचे पूजन करण्याचा दिवस म्हणजेच दीप अमावस्या होय. मित्रहो, दीप अमावस्या, आषाढी अमावस्या या दिवशी शंकराचे, पार्वतीचे आणि कार्तिकेचे पूजन करतात. काही ठिकाणी व्रत देखील ठेवले जाते. या दिवशी तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. तसेच या दीप अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण देऊन पूर्णाचा नैवेद्य दाखविला जातो. असे केल्याने आपले पितर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. मित्रो, गरुड पुराणानुसार जर आषाढ अमावस्येचे आपण व्रत केले, पूजा केली तर सर्व प्रकारच्या दोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. या दिवशी दान देखील केले जाते. जर आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने दान केले तर ते देखील शुभ मानतात. या दिवशी व्रत केल्याने किंवा उपवास ठेवल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते. मित्रो, या दिवशी तुळशीचे, पिंपळाचे, केळी, लिंबू या झाडांची रोपटी देखील लावली जातात. त्याने आपला ग्रहदोष शांत होऊ शकतो. असे म्हणतात की याच दिवशी माशांना पीठ म्हणजेच पिठाचे गोळे खायला घातले तर ते देखील शुभ मानले जाते. मित्रो, आता आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्येच्या दिवशी पूजा कशी करावी तेही आपण समजून घेऊया. या दिवशी आपल्या घरात जेवढे दिवे असतील ते सगळे घासून घ्यावे. समया, निरंजने, इतर छोटे मोठे दिवे व्यवस्थित स्वच्छ करून पाटावरती मांडावे. पाटाभोवती रांगोळी काढावी. सर्व दिव्यामध्ये तेल वात घालून दिवे प्रज्वलित करावे. काही ठिकाणी मातीचे दिवे करून त्याची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी कणकीचे उकडलेले दिवे बनवून देखील त्याचा नैवेद्य म्हणून दाखविला जातो. याच दिव्यांना हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून पूजा केली जाते आणि नंतर आरती देखील केली जाते. मित्रो, या दिवशी लहान मुलांना देखील ओवाळलं जातं. ते यासाठी की आपण लहान मुलांना वंशाचा दिवा असे म्हणतो आणि म्हणूनच या दिवशी लहान मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. मित्रो, आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्वाचं स्थान आहे. दिवे लावून आपण अंधार दूर करतो.
ज्ञानाचा प्रकाश प्रज्वलित करतो आणि म्हणूनच संध्याकाळी शुभंकरोती ही प्रार्थना दिवे लावणीच्या वेळी लहान मुलांकडून बोलूनही घेतली जाते आणि म्हणूनच त्या दिवशी म्हणजेच आषाढी अमावस्येच्या दिवशी लहान मुलांना ओवाळले जाते. तर मित्र, ही होती दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्री कृष्ण.